हाय, हॅलो, नमस्कार. खूप दिवसानंतर मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करत आहे आणि चला सकाळची सुरुवात झाली. कधी कधी काय होतं ना की रात्री मी सगळंच क्लीन करून झोपत असते, पण मुलं कधी लेट झोपतात आणि मिस्टरांसोबत मग तेही जागे असतात. आता मी आमचं वरती झोपायला जातो, त्यामुळे खाली असं त्यांचा बरेचसे खेळ चाललेले असतात, कॅरम असो किंवा बऱ्याचशा जसं तुम्ही बघितलं गाड्या वगैरे. सो सकाळी उठल्यानंतर मी ते आवरायला घेतलं. सगळ्यात पहिले तर तेच आवरायला घेतलं आणि नळाला पाणी येतं त्यामुळे मोटर पण चालू केलेली आहे. सकाळी सकाळी आमच्याकडे 6:30च्या आधीच पाणी आलेलं असतं, पण मी 6:30ला उठते आणि बरोबर अर्धा तासात माझं पाणी भरलं जातं. चला आता आवरून ठेवलं होतं तरीही मुलांनी केलेला पसारा सगळ्यात पहिले आवरायला घेतला आणि बघू शकतात आता 6:30 वाजून गेले आणि बाहेर थोडासा अंधार आहे. सगळ्यात पहिले तर आपलं नेहमी असतं की आपलं बाहेरचं अंगण वगैरे सगळं झाडून घ्यायचं आणि सगळ्यात ओट्यावरती मी पाणी घालून तेही सगळं स्वच्छ करत असते आणि त्यानंतर मग आंघोळीच्या आधी सगळं धुळीची कामं झाली की नंतर मग आंघोळ करायची मला नेहमी सवय आहे. आणि बाहेर आता थंडी कमी झाली आहे, त्यामुळे मस्त अशी हलकीशी थंडी होती, थोडासा गारवा होता आणि छान वाटतं. खूप जास्त थंडी नाही आहे, थोडीशी आहे, त्यामुळे आता स्वेटर बऱ्यापैकी बंद झालं आहे आणि बघू शकतात मस्त. आणि आम्ही गावाकडे राहतो त्यामुळे इतकी सगळी झाडं आणि पक्ष्यांचा तो किलबिलाट खूप भारी वाटतं. आणि सकाळी सकाळी ना सकाळी भरपूर लोकं फिरायला जातात, त्यांची गडबड असते खूप जास्तीचा, रस्त्याला खूप लोकं असतात, त्यामुळे असं वेगळं काही वाटत नाही. चला भरपूर मोठं अंगण आहे आमच्याकडे, त्यामुळे झाडायलाही मज्जा येते आणि तितकंच भारी देखील वाटतं. प्रत्येक सकाळ ही कालच्यापेक्षा वेगळी आणि सुंदर असावी असं आपल्याला अपेक्षा असते आणि नव्या दिवसाची नवीन सुरुवात असते. आणि सकाळी सकाळी एवढं मस्त वाटतं ना, सगळी कामंही पटापट होऊन जातात. अंगण ओटा क्लीन झाला आणि त्यानंतर मग घरात थोडीशी आवराआवर करायला घेतली. तोपर्यंत पाण्याची टाकी भरलेली होती आणि मी त्या आंघोळीसाठी पाणी देखील सोडलेलं होतं, कारण की एकदा की ही सगळी कामं झाली की त्यानंतर मग डायरेक्ट आंघोळ करायची असते. असं सगळं असं रुटीन माझं ठरलेलं असतं. आता मागच्या वर्षीही मी एक मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ शेअर केला होता.
रुटीन जे आहे ना ते थोडंसं बदलत असतं मुलांच्या किंवा मिस्टरांच्या, म्हणजे बाहेर येण्या जाण्यावरनं, कारण की कधी ट्युशन असतं किंवा काय स्कूल असतं यावरनं आपलं रुटीन ठरत असतं. चला आता सकाळचे वाजले तिथे 7, अर्धा तासामध्ये माझं बाकीचं सगळं क्लीन करून झालं. किचन ऑलरेडी रात्रीच आपण क्लीन करून झोपत असतो, त्यामुळे तितकंसं टेन्शन नाही. फरशी वगैरे पुसून घेतली. जेव्हा आम्ही खाली झोपतो ना त्यावेळेस मग ही सगळी कामं थोडीशी लेट होतात. आता सगळे वरच्या बेडरूममध्ये झोपतो आहे, त्यामुळे हॉल सकाळी सकाळी क्लीन केला जातो. आता मस्त वाटतंय आणि तुम्हीही बघू शकता सकाळी उठल्यावरती बराच पसारा होता, तो सगळा क्लीन झाला. आणि मग इथून जेव्हा अशी आपण स्वच्छता करत असतो ना तिथून मग आपली दिवसाची सुरुवातही छान होते आणि मस्त पॉझिटिव्हिटी येते. आंघोळ झालेली आहे मस्त अशी आणि त्यानंतर आता थोडंसं स्किन केअर. कितीही धावपळ असली, काहीही असलं तर मॉर्निंग रुटीनमध्ये ना माझं हे स्किन केअर फिक्स असतं. आणि कारण की तितका तर वेळ आपण स्वतःसाठी काढला पाहिजे. आपण स्वतः तितकं खुश किंवा छान असू ना तितकंच पॉझिटिव्ह आणि फ्रेश वाटतं बाकीची कामं करायलासुद्धा. अजून काय अनु उठला नव्हता, त्याला मला 8 वाजता ट्युशन असतं त्याचं, तर 7:30ला मी त्याला उठवते. अर्धा तासात तो रेडी होऊन जातो. इथे 7:15 झाले, आंघोळ झाली आहे माझी आणि माझं आज हेअर वॉश करायचे होते तेही केले. मस्त स्किन केअरमध्ये माझं रोजचं मॉइश्चरायझर असतं ते मी लावलं, थोडीशी बोरोलिन लावते आणि त्यानंतर मग आता माझी चहा आणि पाणी वगैरे हे सगळं होणार आहे. तर सकाळी सकाळी गरम पाणी मी घेत असते, ते घेतलं. आता सध्या तरी किटली मी ठेवून दिले, कारण की पहिले तर दिवसभर आम्ही गरम पाणी प्यायचो, आता बऱ्यापैकी थंडी कमी झाली आहे म्हणून मग इथे छोट्या भांड्यात पाणी गरम करून घेते आणि नंतर थोडासा चहा. चहा खूप कमी केला आहे त्यामुळे फक्त सकाळी घेते, संध्याकाळी क्वचित असतो किंवा शक्यतो नसतोच असं म्हटलं तरीही चालेल. सकाळची सुरुवात ही एक ग्लास गरम पाण्याने होते. बऱ्याचदा मी आधी पाणी वगैरे घेते आणि मग नंतर माझी बाकीची कामं सुरू करते आणि कधी कधी मग डायरेक्ट कामंही सुरू होतात, जसं आपल्याला जमेल तसं. सो पाणी बसून प्यावं म्हणून मग मस्त तिकडे चहा ठेवला, इथे थोडा वेळ मस्त एक ग्लास गरम पाणी पिते. आता तुम्हाला दिसतंय की मी काही जास्त जाड नाही आहे, पण एक शरीराला सवय असावी त्यामुळे गरम पाणी असतं नॉर्मल, त्यामध्ये काहीही टाकलेलं नसतं. इकडे चहा झाला आहे सकाळचा, मी चहा घेतला, म्हणजे बनवतच होते तितक्यात अनु उठून आला आणि त्याच्यासाठी मी बाजूला दूध गरम करून घेतलं. सो आम्ही दोघंही मिळून, आता मुलांचं तुम्हाला माहीतच असतं की डायरेक्ट झोपेतून उठले की त्यांना काही पटापट आवरायला होत नाही, त्यामुळे इथे तो लोळत होता, त्यालाही दूध दिलं आणि त्यानंतर मी चहा घेतला.
तोपर्यंत त्याचंही पाणी सोडलेलं होतं. सकाळी तो ट्युशनला जातो आणि मिस्टरही उठलेलेच आहे, कारण की त्यांनाही जायचं आहे जिमला. 8 वाजता तो जातो ट्युशनसाठी, मिस्टर जातात जिमसाठी आणि मग शिवांश मात्र एकटा झोपलेला असतो. त्याचं 10ला स्कूल असतं, पण अजून तरी मी त्याला स्कूलला पाठवत नाही आहे बरं नसल्यामुळे. सो आता अनु आंघोळीला जाईल तोपर्यंत माझी बाकीची कामं करून घेते. चहा घेतल्याशिवाय मला काही एनर्जी येत नाही. तुम्ही म्हणाल मग देवपूजा वगैरे सगळं नंतर, तर चला थोडंसं पुढे मागे या गोष्टी चालतात, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि मी धूप लावत असते रोज घरामध्ये. सो घरात सगळीकडे फिरवून घेते आणि त्यानंतर बाहेर लावते, कारण की घरामध्ये खूप जास्त धूर होतो आणि अशी धूप लावली की मस्त घरामध्ये एक सकाळी सकाळी छान पॉझिटिव्हिटी येते आणि त्याचमुळे या पॉझिटिव्हिटी येण्यासाठीच आपण या गोष्टी करत असतो. अनु रेडी झाला आहे स्कूलला ट्युशनला जाण्यासाठी आणि जवळ आहे त्यामुळे तो सायकलवर जात असतो. सो त्याला इथल्या इथे सकाळी सकाळी त्याची मस्त अशी सायकलवरती जाणंही होतं, ट्युशनलाही जाऊन होतो. चला त्याची बॅग त्याने आवरली आहे आणि जवळ असल्यामुळे 8 ते 10 ट्युशन असतं आणि नंतर घरी आला की मग त्याचा 1-1.5 तास जातो आणि लगेच स्कूलची तयारी. सो सायकलवर गेल्यामुळे त्याला सोडवायचं टेन्शन नसतं. सो इथल्या इथे आहे, सो तो गेला आहे आता ट्युशनसाठी. आता मिस्टर आणि अनु दोघंही गेले, ते आता माझी झाली बाकीच्या दिवसाची सुरुवात. सो सकाळी तुळशीला इथे छान पाणी घातलं आणि ते आता देवपूजा करायची होती. आज मंगळवार होता. मंगळवार शुक्रवारच्या दिवशी असा आपण कळस बदलत असतो, जो आपण मंगल कलश ठेवत असतो तो. सो ते झालं. देवांना मी छान आंघोळ घातली होती, सरळ तेही देव वगैरे पुसून देवाऱ्यात ठेवले. अशा पद्धतीने सकाळची देवपूजा सकाळी सकाळी झाली की बाकीचे कामंही आपण नंतर करतो आणि देवपूजा सकाळी झाली की मग फ्रेश वाटतं. बाकीच्या कामांमध्ये एकदा जर घुसलं की परत आपल्याला या सगळ्या गोष्टी राहून जातात. सो चला या गोष्टी करून घेते. मस्त दिवा वगैरे लावला आहे आणि हा जो पाट आहे जो मला हळदी कुंकवाला मिळाला होता त्यावरती मी अशी लक्ष्मीची पावलं ठेवली. आणि असं म्हणतात की देवपूजा करताना केस मोकळे सोडू नये, केस ओले होते तरीही मी ते वरती बांधून घेतले. त्यानंतर दिवा वगैरे सगळंच घासलेलं होतं, छान दिव्यामध्ये वात घातली आणि दिवा वगैरे इथे लावला. त्यानंतर नमस्कार केला. अशा पद्धतीने सकाळची माझी देवपूजा झाली की मस्तच वाटतं. आणि रांगोळी काढायची होती आणि कितीही आता मी रेडीमेड रांगोळ्या बनवल्या आहे, पण इतर वेळेस ना मी म्हणजे इतर वेळेस आपलं थोडंसं नॉर्मल रुटीन असतं म्हणून मग मी रांगोळी हातानेच काढते. आणि ज्यावेळेस घाईची वेळ असते, का सण वगैरे असतो, त्यावेळेस आपल्या मागे खूप जास्त कामं असतात, त्यावेळेस मग रेडीमेड रांगोळी मी ठेवत असते. आणि तुम्ही बघू शकतात की मला परफेक्ट अशी मस्त रांगोळी जमते. स्वतःचं कौतुक नाही तर या गोष्टी मला खूप लहानपणापासून रांगोळी असो, मेहंदी असो, आवड पण तितकीच आहे आणि काढायलाही मस्त वाटतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर ना मी आज तुमच्यासोबत माझं सकाळी 6:30 ते दुपारी 1 असं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. त्यातला बराचसा भाग तुम्ही बघितला असेल. चला आता माझी देवपूजा झाली आहे आणि आणू ट्युशनला गेला आहे, तो येईपर्यंत नाश्त्याची तयारी आणि त्याचबरोबर टिफिनची अर्धी तयारी झाली पाहिजे. शिवांश अजून झोपलाय, मिस्टर गेलेत, ते पण जातात जिमला, तर ते पण गेले. आता मी आणि शिवांश घरात आहे. शिवांश झोपलाय तोपर्यंत चला बाकीची थोडीफार कामं करूया आणि त्यानंतर त्याला उठवते. त्याला कांजण्या झाल्या होत्या, त्यामुळे त्याला अजून तरी मी स्कूलला पाठवलेलं नाही आहे, थोडाफार राहिलं आहे अजून. आणि त्यानंतर मग त्याचंही 2-3 दिवसानंतर त्यालाही स्कूलला पाठवेल.
देवपूजा झाली आणि नंतर मग मी किचनमध्ये आले. ही रात्रीची सगळी भांडी होती ना ती घासून ठेवलेली, ती आता सगळ्यात पहिले ज्याच्या जागेवर आहे तिथे ठेवून देणार आणि त्यानंतर मग बाकीची कामं.
सो सध्या तरी तो घरी आहे. चला तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
आणि बऱ्याचदा असंच होतं की रात्रीची भांडी आपण घासून ठेवतो आणि मग त्यापासूनच किचनमध्ये सुरुवात होते. सकाळचा तेवढा चहा वगैरे झालेला आहे. आता अनु ट्युशनवरनं येईपर्यंत नाश्ता आणि टिफिन दोन्हींची तयारी माझी झाली पाहिजे. सो असं ते झटपट बाकीची कामं करायला घेतली. ही हरभरे होते जे की आता आपल्याकडे या दिवसांमध्ये मिळतात, ओले हरभरे आहे. ती आमच्यासाठी भाजी बनवायची होती, रस्सा भाजी, आणि टिफिनसाठी माझ्याकडे थोडंसं पनीर होतं. सो त्याला पनीर भुर्जी मी इथे बनवून देणार होते. मग आमचा स्वयंपाक आणि नाश्ता आणि त्याचबरोबर टिफिन या सगळ्या गोष्टींची एकत्रित तयारी इथं माझी चाललेली असते. म्हणून इथे मी सगळ्यात पहिले कुकर लावून दिला आणि त्यानंतर पीठ मळायला घेतलं. पीठ ना जास्त छान असं भिजलं की पोळ्या मऊ आणि मस्त येतात, फुगतात पण. सो पीठ सगळ्यात पहिले इथे मळून ठेवते आणि त्यानंतर पनीरचं वगैरे बनवायला घेते. ही सगळी प्रॉपर जी प्रिपरेशन आहे ना ही करून ठेवल्यानंतर मग मी शिवांशला उठवायला जाणार आहे. तोपर्यंत पीठ मळून ठेवले आणि आता मी पनीर भुर्जी बनवायला घेते. सकाळची वेळ असल्यामुळे ना सकाळी दोन भाज्या या होतात म्हणजे होतात. एकतर आमच्याकडे ग्रेव्हीवाली भाजी कंपल्सरी असते आणि टिफिनसाठी आपल्याला सुकी भाजी, त्यामुळे सकाळी दोन भाज्या होतात आणि संध्याकाळी एक भाजीवरती ॲडजस्ट होऊन जातं. सकाळचा नाश्ता असतो. त्यानंतर बघू शकतात मस्त अशी मी पनीर भुर्जी केली. आणि आता वाटाण्याचा सीझन आहे, घरात इतका वाटाणा होता की मी प्रत्येक भाजीत दिसेल त्याच्यात वाटाणा घालते. असं वाटतं की खराब नको व्हायला. आणि त्याचबरोबर बाजूला कुकरच्या शिट्ट्याही चाललेल्या होत्या. चला पनीर भुर्जी मस्त अशी इथे रेडी झाली आणि एवढी सुंदर झालेली होती ना.
तर आणि आता पीठ मळून ठेवले आणि त्याचीच मी चपाती आणि आमच्याकडे दूधच मी देते मुलांना, चहा तर जास्त देत नाही, कधीतरी असतो. सो मस्त दूध पोळी त्याला नाश्त्यासाठी देणार होते. तो आला की मग पोळ्या बनवायला घेते, तोपर्यंत बाकीची कामं करायला घेतली. इकडे आता पुन्हा दूध गरम करते, कारण की आता शिवांशला उठवायचं होतं. रात्री तो थोडासा लेट झोपतो, त्यामुळे सकाळी लेटच मी उठवत असते. आणि बघू शकतात आमच्याकडे इतके मच्छर असतात, त्यामुळे मच्छरदाणीशिवाय काही झोप येत नाही.
उठा उठा उठा. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग.
शिवांशच्या हातावरती तुम्ही थोडेसे डाग बघितले असतील. आता बऱ्यापैकी कांजण्या कमी झालेल्या आहे आणि त्याला ते लोशन लावून रात्रीचं झोपवत असते.
आता शिवांशला दूध देते आणि त्यानंतर माझी सकाळ होणार.
चला त्याची झोप झाली आणि जसं तुम्हाला सांगितलं आम्ही मच्छरदाणीशिवाय झोपूच शकत नाही, कारण की थोडंसं आमचा गावाकडचा भाग येतो आणि त्याचबरोबर खूप जास्त आमच्याकडे झाडं असल्यामुळे मच्छर पण भरपूर येतात. सो रात्रीचा दरवाजा वगैरे सगळं बंद असतं, तरीही माहीत नाही एक दोन मच्छर येतात आणि शिवांशला खूप जास्त त्याचा त्रास होतो, म्हणून मच्छरदाणीशिवाय काय आम्ही झोपत नाही. आणि आता थंडी कमी होते त्यामुळे हळूहळू हे ब्लँकेट पण आता वॉश करून ठेवून देणार आहे. तोपर्यंत इकडे त्याचं लोळायचं काम चाललेलं होतं. वरती आले की त्याला उठवलं की लगेच अंथरूण उचलून घेते, म्हणजे पुन्हा त्याच्यासाठी वेगळा टाईम काढायला नको. सगळं वरती आवरून घेतलं आणि आता त्याला उचलूनच घेऊन खाली जावं लागतं. त्याचे बाबा पहिले ना जिमला जात नव्हते, त्यामुळे हे कामं त्यांची होती की त्याला असं त्याचा लाड करायचा आणि मग त्याला खाली घेऊन यायचं, असं सगळं. तर लहान बाळ म्हटलं की कितीही आता तो मोठा झाला तरी या लहान मुलगा हा आपल्यासाठी थोडासा लाडाचाच असतो, त्यामुळे असा त्याचा लाड करून त्याला खाली घेऊन यावं लागतं. यात आमचे कसेही 10-15 मिनटं जातात आणि आता अनु यायचा टाईम होणार होता. थोडंसं त्याला लाड केला आणि त्याला नंतर मी खाली घेऊन आले. आणि तोपर्यंत मस्त अशी सकाळी ऊन पडलेलं होतं आणि इतकं मस्त वाटतं ना मला. ही जी उन्हाळ्याची सुरुवात असते ना ती खूप जास्त आवडते. चला इथे पनीरची भाजी, पनीर भुर्जी बनवून झाली आहे आणि तोपर्यंत नाश्ता स्वयंपाक अशी सगळी भरपूर भांडी जमा झाली होती, त्यामुळे मग मी भांडी घासायला घेतली. अशी दोनदा तरी माझी भांडी घासून होतात. सो चला फटाफट इथे भांडी घासते आणि त्यानंतर मग राहिलं आहे फक्त चपाती बनवायची आणि भाजीला फोडणी द्यायची आहे. गरमागरम चपाती नाश्त्याला बनवून देणार आणि लगेच टिफिनच्या आणि आमच्या जेवणाच्याही चपात्या इथे बनवून होतील. चला अनु आला आहे त्यामुळे त्याला पटकन आता नाश्त्यासाठी चपाती बनवून देते आणि लगेच बाकीच्या पोळ्या आणि टिफिन.
कधी कधी जेवणामध्ये भाकरीही असते, बाजरीची किंवा ज्वारीची, त्यामुळे चपात्या काही इतक्या बनवाव्या लागत नाही, पण चपाती बनवावीच लागते रोज, कारण की टिफिनला भाकरी वगैरे काही मुलं नेत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी चपाती, नाश्त्यासाठी चपाती आणि दुपारी जेवणामध्ये भाकरी असं असतं. चला आता आजच्या दिवशी तर सगळ्या चपात्याच बनवायच्या होत्या. त्या झाल्यानंतर लगेच टिफिन रेडी केला. इकडे शिवांशची मस्ती चालली होती आणि अनु पण आलेला होता, त्यामुळे दोघांची इतकी बडबड असते ना विचारायलाच नको. आणि सकाळची भांडणंही करतात बऱ्याचदा. सकाळी म्हटलं की आम्हाला भूक लागते आणि मग असे आम्ही इकडे तिकडे बघत असतो काय मिळतं आहे का आम्हाला खायला. सकाळी दूध पिलेलं आहे तरी पण टिफिन बनवून रेडी झाला. त्यानंतर मी इकडे मस्त आमची जेवणाची भाजी बनवली. ही भाजी भातासोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबत देखील. ते सगळं झालं, भाजी इकडे उकळत होती तोपर्यंत आता इकडे कपडे भिजवायला घेतले. तोपर्यंत आणू त्याने तिचं स्कूलचं आवरलं होतं, मिस्टरही आले होते आणि आमचा नाश्ता वगैरे झाला. आणि आता मी कपडे भिजवते तोपर्यंत भाजी वगैरे इथे रेडी होते. सो आमच्याकडेच पाणी येतं, तुम्हाला माहीतच आहे. सकाळी मी बाहेर देखील टप वगैरे भरून ठेवते. आणि आता उन्हाळा लागला आहे त्यामुळे मशीन मी खूप कमी लावते, खूपच जास्त कपडे असेल तर, पण सध्या तरी हाताने कपडे वॉश करते. चला कपडे वॉश झाले तोपर्यंत मस्त केस वगैरे विंचरून घेतलेली होती आणि मग आता कपडेही थोडेच होते आजच्या दिवसात तरी, त्यामुळे मग कपडे याच्या गॅलरीत वाळत घालते. आणि बघू शकतात गॅलरीत मस्त असं ऊन येतं आहे. आणि झाडांना मी कालच्या दिवशी पाणी घातलं होतं, त्यामुळे आज तरी पाणी घालायचं नाही. आणि मस्त हवा पण होती, थोडंसं ऊन होतं, त्यामुळे मस्त असं वातावरण होतं. तर खूप वेळा सकाळची खूप धावपळ असते आणि इतक्या धावपळीतही मी तुमच्यासाठी माझं हे मॉर्निंग रुटीन शेअर केलं, जे तुम्हाला कसं वाटलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि उन्हाळा लागतो आहे त्यामुळे असं मध्ये मध्ये खूपदा पाणी पिणं होतं आणि भरपूर पाणी प्यायलाच हवं. आता इतक्या सगळे कामं झाली, मग पाणी वगैरे पिऊन झालं आणि केस मोकळे सोडून काय माझ्याच्याने काम होत नाही, त्यामुळे केस सगळ्यात पहिले वरती बांधली, सकाळी घासलेली भांडी लावून दिली आणि आता किचन ओटा तेवढा क्लीन करायचा राहिला होता. फायनली एकदा की किचन क्लीन झाले की मग नंतर डायरेक्ट 5 वाजताच आपला गॅस चालू होतो, तोपर्यंत किचन असं छान क्लीन असतं. भात पण बनवला होता जेवणामध्ये, असं सगळं झालं आणि तोपर्यंत आता फटाफट किचन गॅस वगैरे सगळं क्लीन करते. आणि असा असतो माझा सकाळचा रुटीन. यामध्ये थोडासा रविवारी आणि शनिवारी थोडासा बदल होतो, बाकीचे इतर दिवशी कंपल्सरी असतंच रुटीन असतं. सो ते तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जवळच्या व्यक्तींना शेअर करा. आणि हो, यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही माझ्यासोबत रिलेट करू शकतात की तुम्हीही असेच सकाळच्या वेळेस बिझी असतात. सो चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला काही माझ्याकडनं बघायचं असेल तर तेही तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला काय व्हिडिओमध्ये बघायला आवडेल. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.